श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 21 नोव्हेंबरला गुरुवारी या वर्षातील म्हणजेच 2024 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाहीये. या दिवशी आपल्याला अशी एक मौल्यवान वस्तू आणायची आहे जिची किंमत 5 ते 7 रुपयांपेक्षा जास्त नाही, पण ही वस्तू घरामध्ये आणल्याने तुमच्या आर्थिक समस्या खूप लवकर सुटतील आणि माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे गुरुपुष्यामृत म्हणजेच अतिशय सुवर्ण योग असतो. पुष्य नक्षत्र जे असतं ते नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. हे नक्षत्र अत्यंत शुभ असतं आणि जेव्हा पुष्य नक्षत्रात हे गुरुवारी येतं तेव्हा त्या दिवसाला गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं आणि तो एक सुवर्ण योग समजला जातो. आणि या गुरुपुष्यामृत योगावर सोने, चांदी, मौल्यवान वस्तूची खरेदी करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा आपण गुरुपुष्यामृत दिवशी अशा प्रकारे मौल्यवान वस्तू खरेदी करतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करते आणि आपली जी काही संपत्ती आहे ती दिवसेंदिवस वाढत जाते, ती कधीच कमी होत नाही. त्यामुळे बघा, ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांनी गुरुपुष्यामृत दिवशी म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी नक्कीच थोडं तरी सोनं किंवा एखादी चांदीची वस्तू खरेदी करा. पण बघा, बऱ्याच वेळेला आपल्याला चांदी किंवा सोनं हे खरेदी करणं जमत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, जी मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती अवश्य तुम्ही आत्ताच्या गुरुवार म्हणजे गुरुपुष्यामृतला गुरुवारी खरेदी करू शकता आणि घरी आणा. आणि आपल्याला त्याचा एक उपाय करायचा आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या केलेल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी आणि आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येऊ नयेत, धनलाभ व्हावा, त्याचबरोबर अनेक क्षेत्रांमध्ये आपली प्रगती व्हावी असं सगळ्यांनाच वाटत असतं. पण खूप वेळा मेहनत करून देखील, कष्ट करून देखील आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळत नाही, म्हणजेच नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. पण बघा, अशा काही मौल्यवान वस्तू किंवा शुभ वस्तू जेव्हा आपण शुभ योगावर घरी आणतो तेव्हा त्याचा प्रभाव एवढा जास्त असतो की आपल्या आयुष्यात अनेक संकट, अनेक अडचणी या अगदी छोट्याशा उपायाने संपूनही जातात. त्यामुळे बघा, शुभतिथींना असे उपाय केल्याने आपल्याला आवर्जूनही करायचे आहेत, जेणेकरून आपल्या मागचे जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत, पैशांसंबंधीच्या अडचणी आहेत, त्या सगळ्या दूर होतात. आणि ही जी वस्तू आहे मी सांगणार आहे ती ज्या घरामध्ये पूजली जाते त्या घरामध्ये असते, त्यामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते.
तर ती कुठली वस्तू आहे मी तुम्हाला सांगते. त्यापूर्वी बघा, गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं जे अंगण आहे किंवा मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करा. उंबरट्याला हळदीचं लेपन अवश्य करा, तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवाही लावायचा आहे. या दिवशी कितीही आपल्याला आपण बिझी असू द्यात तरी पण आपल्याला न चुकता देवपूजाही करायची आहे आणि Mantra स्तोत्र हे म्हणायचे आहेत. जमतील तेवढे म्हणा किंवा ऐका, पण आवर्जून तुम्ही गुरुपुष्यामृता दिवशी या गोष्टी करायच्या आहेत. गाय वस्त्राची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर गाय वस्त्राच्या मूर्तीचे पूजन अवश्य तुम्ही करा, कारण वासराची मूर्ती जरी तुमच्याकडे नसेल तर बघा, गुरुपुष्यामृत दिवशी गुरुवार हा शुभ योग आलेला आहे. तुम्ही गाय वस्त्राची एखादी पितळेची मूर्ती किंवा मातीची मूर्ती आणून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ती पूजा किंवा त्याची छोटीशी मूर्ती असेल तर ती तुम्ही तुळशीमध्ये ठेवा आणि न विसरता गाई वस्त्राच्या मूर्तीचं पूजन करा. गाईला या दिवशी तुम्ही हरभऱ्याची डाळ, चपाती, गूळ हे खाऊ घाला. बघा, हा उपाय केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये पैशांच्या समस्या नावालाही उरत नाहीत. त्याचबरोबर तुमच्या नोकरीचे काम अडकलेले असेल, नोकरी लागत नसेल किंवा इतर काही कामं अडकलेली असतील तर ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे हा उपाय पण तुम्ही अवश्य गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. देवघरासमोर घरासमोर छोटीशी का होईना शुभचिन्ह काढा, रांगोळी काढा, हे एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता बघूया गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला कुठली वस्तू आणायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक कवडी आणायची आहे. ही कवडी तुम्ही पिवळ्या कलरची आणा. पिवळी कवडी घरामध्ये असणं खूपच महत्त्वाचं आहे. या एका पिवळ्या कवडीची किंमत 7 रुपये किंवा जर तुम्ही छोट्या साईजमध्ये घेतली तर ती 5 रुपयाला देखील येते. तर आपल्याला गुरुपुष्यामृत दिवशी 2 अशा कवड्या आणायच्या आहेत. पिवळ्या मिळाल्या तर पिवळ्या आणा, पिवळ्या नसतील तर पांढऱ्या जर असतील तर हळदीमध्ये तुम्ही त्या काही वेळ ठेवा, त्याने त्या पिवळ्या ज्या कवड्या आहेत त्या होतील, म्हणजे कवडी जी आहे ती पिवळी होईल. तर आपल्याला ही कवडी जी आहे ती आवर्जून आणायची आहे. लक्षात घ्या, माता लक्ष्मीला कवड्या ह्या अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरामध्ये कवड्यांचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे बघा, या कवड्या आपल्याला आणायच्या आहेत. तर बघा, देवघरामध्ये तुमच्या कवड्या नसतील तर तुम्ही 5-7 अशा कवड्या आणा आणि देवघरामध्ये त्याचं पूजन करायला सुरुवात करा. आणि बघा, तुमच्याकडे जर आधीपासूनच 5 किंवा 7 कवड्या असतील तर आधीपासूनच त्याचं पूजन करत असाल तर देखील 2 पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या आणा. आणि या गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला त्याचा एक उपाय करायचा आहे. तुमच्याकडे जास्तीत जास्त कवड्या असतील आधीच्याच तर त्याच्यातील काही तुम्ही 2 कवड्या घ्या आणि त्याचा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत दिवशीच करायचा आहे.
आता हा उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. आता बघा, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. पहिल्यांदा देवघरासमोर बसायचं आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. शक्यतो तूपच आपल्याला इथे घ्यायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या उपायासाठी आपण तूप वापरणं गरजेचं असतं. गाईचं तूप असेल तर खूप उत्तम. गाईचं तूप मिळालं तर घरातील तुम्ही कोणतंही तूप वापरून घेऊ शकता. असा हा दिवा जो आहे तो तुम्हाला देवघरासमोर आधी प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दिवा जो आहे तो देवघराला आणि जो आधी प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर देवघरासमोर बसून असा एक उपाय करून घ्या. मातीची पंती किंवा धातूचा दिवा घ्या, एक डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवा, तांदळावर हळद कुंकू वाहून तो दिवा त्यावरती ठेवा आणि तो दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये जोड वातीच टाकायची आहे. दोन वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि तो जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू व्हायचं. आता एक जी कवडी आपण आणलेली आहे ती स्वच्छ धुवून घ्या. ती कवडी उजव्या हातात घ्या. त्याबरोबरच एक चांगली लवंग, लवंग तुटलेली नसावी, चांगलीच असावी. आणि या दोन वस्तू हातात धरा. तुमची जी काही अडचण आहे ती माता लक्ष्मीला सांगा आणि लवकरात लवकर माझी ही पैशांची अडचण दूर होऊ देत आणि मला धन लाभ होऊ दे, धनप्राप्ती होऊ देत अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. व्यवसाय चालत नसेल तर व्यवसाय नीट चालू दे, त्याचबरोबर कर्ज असेल तर ते दूर होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते आपल्याला कवडी आणि लवंग हे आहे ते आपल्याला प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हात जोडायचे आहेत आणि आपल्या माता लक्ष्मीला स्मरण करायचं आहे. ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला तेथेच बसून श्री सुक्तम पठणही करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ती कवडी त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तो दिवा आपल्याला गुरुवारचा संपूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी पण प्रज्वलित करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्यातील जी काही कवडी आहे ते आपल्याला काढायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. पुन्हा तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृतला हे सेमच कवडी वापरून हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी आणि खूप चांगला असा प्रभाव आहे. आता बघा, तुमच्या कवडीचं काय करायचं तर आपल्याला तुळशीसमोर आपल्याला एक बसायचं आहे. हा उपाय झाल्यानंतर तेथे पण आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो तुळशीला दिवा आहे त्यामध्ये तुम्ही उपाय केला तरीही चालेल किंवा छोटासा दिवा असेल तर तुम्ही मातीची पंती घ्या. असा हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तेथे पण आपल्याला जोडवातच टाकायचे आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक कवडी घ्यायची आहे आणि एक चांगली लवंगही घ्यायची आहे. तेथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्रम पठण किंवा श्रवण करायचं आहे. तेथे पण तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती मागायची आहे. पैशांसंबंधीची, व्यवसायासंबंधीची किंवा अजून काही इच्छा असेल ती मागायची आहे. आणि सगळं आपल्याला जे लवंग आणि कवडी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. पुन्हा आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तो जो दिवा आहे आपण प्रज्वलित केलेला तोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत ती कवडी ती लवंग आपल्याला तेथेच ठेवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये राहू द्यायचं आहे. दिवा मावळल्यानंतर त्यातील जी कवडी आहे ती घ्यायची आहे आणि ते आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचे आहे. थोडासा तुम्ही तेथे जी तुळशी माती आहे ती थोडीशी मोकळी करा आणि तेथे ती कवडी जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यावरती थोडीशी माती टाकू शकता आणि ही कवडी तेथे ठेवत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. बघा, अतिशय छान उपाय आहे. आणि ज्या लवंग आहेत दोन दिव्यामधल्या, त्या दिव्यामधल्या दिवा जो तुळशी समोरचा दिवा आहे लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला उंबरठ्याजवळ जाळायचे आहेत कापरामध्ये, त्या दोन्ही लवंगा टाकायच्या आहेत आणि कापूरसोबत या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे जाळायच्या आहेत. गुरुपुष्यामृतच्या संध्याकाळी हे लक्षात घ्या व तुम्ही 9 ते 10 वाजेपर्यंत कधीही कापूरमध्ये या लवंगा ज्या आहेत त्या टाकून आपल्याला उंबरठ्याजवळ त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि जाळायच्याही आहेत. तर या दोन्हीपैकी तुम्ही हा करून बघा उपाय. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त देवघरासमोरच जो दिवा आहे त्यातील कवडी आपल्याला तिजोरीमध्ये आपल्या जवळ ठेवायची आहे आणि पुढच्या गुरुपुष्यामृत दिवशी तुम्ही याच कवडीची पुन्हा उपाय केला तरीही चालेल. किंवा दुसरी कवडी आहे आपण तुळशीमध्ये दिव्यामध्ये टाकलेली तर ती मात्र आपल्याला तुळशी मातीमध्येच दाबायची आहे. बघा, यामुळे आपल्या घरामध्ये एवढ्या सकारात्मक ऊर्जा येतात की ज्या नकारात्मक लहरी आलेल्या आहेत त्या आपल्या घरामध्ये तगही धरू शकत नाहीत. आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक अडचणी आलेल्या आहेत त्या सर्व नष्ट होतात आणि ज्या काही धनप्राप्ती संबंध मार्ग बंद झाले आहेत ते सगळे खुले होतात. कारण कवडी जी आहे तर ती कवडीमध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरातील जे पैशांसंबंधित थांबलेला होता ओघा तो पुन्हा वाढू लागतो. इतका छान प्रभाव या कवडीमध्ये होतो. कारण कवडी जी आहे ती सकारात्मक ऊर्जा खेचून घेते आणि अशा प्रकारे ती चुंबकाप्रमाणे साथ करते आणि त्यामुळेच अवश्य तुम्ही अशा प्रकारे दोन कवड्या ह्या गुरुपुष्यामृत दिवशी घरात आणा किंवा आधी आणल्या तरीही चालेल. उपाय मात्र आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत दिवशीच करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्व येणाऱ्या गुरुपुष्यामृत दिवशी या वर्षातल्या शेवटचा गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय सर्वांना करता येईल. हा उपाय स्त्री पुरुष घरातील कोणतेही सदस्य करू शकतात.
आणि जेव्हा तुम्हाला तुळशीमधील कवडी बदलायची असेल तेव्हा ती आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. आणि नंतर तुम्ही कोणत्याही गुरुपुष्यामृत योगा दिवशी हा उपाय पुन्हा करू शकता. कवडी जी आहे ती दुसरी नवीन घेऊन तुळशीमध्ये ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.